All of you are fine. Uh, myself Nandakishore Narayan Jadhav from Z P Primary School, Anandwadi Kondoli, Block Manora of Washim District. Students, in the last two period, you are uh, you learn how to make meaningful phrases and how to make meaningful sentences. Uh, today, we are going to learn how to make meaningful uh, uh, questions with the help of uh, different words. Uh, so we learn this lesson with the help of P P T. Uh, students, the name of this lesson is Say Yes or No. There are three uh, parts, subparts of this lesson: A, part B and A part C. In the part A, we will learn how to make meaningful questions with the help of am, is, are, have, has and do and does. We learn this with the help of P P T. The learning outcomes of these lessons are listen and act, note, classify, et cetera. Say yes or no. Learn, practice and play this game. This is the from page number thirty-four of your textbook. शिका, सराव करा आणि हा खेळ खेळा. हे तुमच्या पुस्तकामध्ये पान क्रमांक चौतीस वर आहे बघा. त्याच्यामध्ये पार्ट ए आहे बघा. Complete the sentence complete the sentences in each box to make meaningful questions. अर्थपूर्ण प्रश्न तयार होतील अशा प्रकारे प्रत्येक चौकटीतील वाक्य पूर्ण करा. बघा, तुमच्या पुस्तकामध्ये तुम्हाला एक पहिलं वाक्य दिसत असेल, am I green. Am I green म्हणजे मी हिरवा आहे का, मी हिरवा आहे का. त्याच्यानंतर बघा तुमच्या पुस्तकामध्ये वाक्य असेल आर वी आणि तिच्या समोर असेल रिकामी जागा. तर तिथे आपल्याला असे शब्द ठेवायचे आहेत किंवा हे करायचे की तिथे तिच्यापासून मिनिंगफुल वाक्य तयार होतील किंवा प्रश्न तयार होतील. आर we birds, आम्ही पक्षी आहोत का. आर we birds, आम्ही पक्षी आहोत का. नंतरचं बघा तुमच्या पुस्तकामध्ये असेल आर you, त्याच्यानंतर रिकामी जागा. Are you king of animal, तुम्ही प्राण्यांचे राजे आहात का.
बघा, are you a king of animal. आता हे असे प्रकारे प्रश्न तयार करायचे की ज्याच्यातून आपल्याला येस किंवा नो या याच्यातून त्याचे उत्तर येतील. Are you a king of animal याचं उत्तर कदाचित येस असेल किंवा नो असेल. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, is she a pet animal. ती पाळीव प्राणी आहे का? Is she a pet animal, ती पाळीव प्राणी आहे का? नंतरचं वाक्य आहे बघा तुमच्या पुस्तकामध्ये, is he a black. Is he black म्हणजे तो काळा आहे का? Is he black, तो काळा आहे का? नंतरचं वाक्य आहे बघा, is it a toy, ते खेळणे आहे का? Is it a toy, ते खेळणे आहे काय? नंतरचा प्रश्न होतो आर पासून तयार होतो बघा, are they white. Are they white म्हणजे ते पांढरे आहेत का, पांढरे किंवा गोरे आहेत का, ते गोरे आहेत का? बघा त्याच्यानंतरचं खालचं तुमच्या याच्यामध्ये वाक्य आहे बघा, have I got, नंतर have I got wheels, माझ्याकडे चाके आहेत का? Have I got wheels, माझ्याकडे चाके आहेत काय? नंतरचं वाक्य बघा, have we got, नंतर रिकामी जागा असेल तर आपण ते अर्थपूर्ण शब्द असं टाकायचे की तिथे की ज्याच्यापासून आपल्याला येस किंवा नो टाईप यामधलं उत्तर मिळालं पाहिजे. Have we got horns, आमच्याकडे शिंगे आहेत का? Have we got horns, आमच्याकडे शिंगे आहेत का? त्याच्यानंतरचं वाक्य बघा, have you got three wheels. आपण तिथे जर have you got नंतर थ्री व्हील्स असं जर शब्द टाकला तर ते वाक्य काय तयार होते, क्वेश्चन कोणतं तयार होतो? Have you got three wheels, तुमच्याकडे तीन चाके आहेत काय? तुमच्याकडे तीन चाके आहेत काय? त्याच्यानंतरचं वाक्य बघा काय, has she got, has she got tail. Tail म्हणजे काय? शेपूट. तिला शेपूट आहे काय? तिला शेपूट आहे काय? त्याच्यानंतरचं वाक्य बघा, has he got red beak. आपण जर तिथे हॅज he got नंतर रिकामी जागा तिथे आपण असा प्रश्न टाकला रेड बीक म्हणजे त्याला लाल चोच आहे का? हॅज he got लाल, has he got a red beak, त्याला लाल चोच आहे का? त्याच्यानंतर शेवटचा आहे हॅव आणि हॅज मधलं, have they got trunks. Have they got trunks, त्यांना सोंड आहे का? ट्रंक म्हणजे काय? सोंड. त्यांना सोंड आहे का? आता याच्यामधला तिसरा प्रकार आहे तो डू आणि डज याच्यावरून तयार आपला प्रश्न तयार करायचे आहेत. सगळ्यात खाली बघा, do I eat mice. तुमच्या पुस्तकामध्ये वाक्य दिलेलं आहे बघा ते, do I eat mice, मी उंदीर खातो का? मी उंदीर खातो का?
नंतर बघा, do we bark? आम्ही भुंकतो का? आम्ही भुंकतो. Do we bark? आम्ही भुंकतो का? त्याच्यानंतरचं बघा वाक्य आहे do you, रिकामी जागा किंवा dash dash. Do do you roar? Do you roar? तू गर्जना करतोस का? तू रोअर म्हणजे गर्जना करणे. Do you roar? तू ग तू किंवा तुम्ही गर्जना करता काय? त्याच्यानंतरचं वाक्य आहे बघा, Does she eat worms? Does she eat worms? ती वॉर्म्स कीटक खाते का? ती कीटक खाते का? नंतरचा प्रश्न डज काय बघा, Does she does does she swim in the water? Does sorry does he swim in the water? तो पाण्यामध्ये पोहतो का? Does he swim in the water? तो पाण्यामध्ये पोहतो का? नंतरचा बघा, डज it रिकामी जागा, डज it spin? आपण जर स्पिन हा शब्द टाकला तर काय होते? ते फिरते का? डज it spin? ते फिरते का? नंतरचा शेवटचा आहे बघा त्याच्यामधला, Do they ride fast? Do they ride fast? ते वेगाने चालतात का? Do they ride fast? ते वेगाने चालतात का? अशा प्रकारे आपण पार्ट ए त्याच्यामध्ये am, is, are, have, has आणि डू आणि डज याच्यापासून कसे प्रश्न तयार होतात ते आपण अभ्यासलेलं आहे. आता याचा पार्ट बी आहे किंवा पार्ट सेकंड आहे, Read aloud the words in each set. तुमच्या पुस्तकामध्ये तुम्हाला चार सेट किंवा चार संच दिलेत बघा. त्याच्यामध्ये बर्ड्स आहेत, ॲनिमल्स आहेत, व्हेकल्सचा एक सेट आहे आणि टॉईज आहे. There are four set in your books of birds, animals, vehicles and toys. Now I will read this set of birds and you have to repeat after me. म्हणजे तुम्हाला मी जे तो पक्ष्यांचा संच आहे त्यांचे नाव घेणार आहे किंवा वाचणार आहे ते तुम्हाला माझ्या पाठीमागे तुम्हाला ते म्हणायचं आहे. बघा, पहिला सेट सेट कशाचा आहे? बर्ड्स. बर्ड्स म्हणजे तुम्हाला माहित आहे बर्ड्स म्हणजे काय? बर्ड्स म्हणजे पक्षी. आता पक्षी कोणकोणते आहेत आपण बघू त्यांचे स्पेलिंग कोणते आहेत. पॅरट, पॅरट, पॅरट म्हणजे काय? पोपट. सेकंड क्रो, क्रो, क्रो म्हणजे काय? कावळा. Third third one is sparrow, sparrow, sparrow मराठीमध्ये आपण त्याला चिमणी म्हणतो, sparrow. The fourth bird is owl, owl मराठीमध्ये आपण त्याला घुबड असे म्हणतो, owl. The fifth one fifth bird is duck, duck, duck means मराठीमध्ये त्याला आपण बदक असे म्हणतो, duck. And the last one crane, Sixth one is crane. त्याला आपण मराठीमध्ये बगळा असे म्हणतो. In this way we read the set of birds. There are there are six birds. Now we will read the set of animals. Animals म्हणजे काय? प्राणी. Animals म्हणजे काय? प्राणी. Also there are six animals. Squirrel. Squirrel. Do you know squirrel? मराठीमध्ये आपण त्याला खार किंवा खरुताई असे म्हणतो. Squirrel. The next animal is mouse. Mouse. Mouse म्हणजे काय? उंदीर. माऊस म्हणजे काय? उंदीर. The third one, third animal is elephant. The big elephant. Elephant म्हणजे काय? हत्ती. Now fourth animal is lion. Lion. Lion means मराठीमध्ये आपण त्याला सिंह असे म्हणतो. सिंह. The fifth animal is cat. Do you know what is the meaning of cat in Marathi? मराठीमध्ये आपण त्याला काय म्हणतो? मांजर. And the sixth and last animal is dog. Dog. Dog म्हणजे काय? कुत्रा. In this way we read the set of animals. Now uh, we will read the set of vehicles. Vehicles म्हणजे काय? Vehicles म्हणजे वाहने. Vehicles म्हणजे काय? वाहने. Also there are six vehicles. First one is bus. Do you know bus? Bus. The second one is motor car. Motor car. Motor गाडी. Do you know motor car? मराठीमध्ये त्याला मोटर कार, मोटर गाडी असे म्हणतो. Auto rickshaw. Auto rickshaw. Fourth one is motor bike. Fourth one is motor bike. Fifth one is fifth vehicle is aeroplane. Fifth vehicle is aeroplane. And the last one is bicycle. Last one is sixth number is bicycle. In this way we read the set of vehicles. Now we will read the fourth set of toys. You know toys? All of you love toys. तुम्हाला सर्वांना खेळणी आवडतात. आवडतात की नाही? तर कोणती कोणती खेळणी आहेत ते आपण आता बघू इथे. टॉयज. बॉल. बॉल म्हणजे चेंडू, आपण त्याला मराठीमध्ये चेंडू म्हणतो. The second one is balloon. Balloon. Balloon म्हणजे काय? मराठीमध्ये आपण त्याला फुगा असे बोलतो. Top. Third one is top. Top म्हणजे भोवरा. Third one is top, Bhavra. Fourth one doll. Toy is tricycle. Tricycle. In this way we <clears throat> read the set of toys also.
Dear student, here we learn the four set of four, four set of first one was bird, second was animals, third one was vehicles, and fourth one was toys. Now we are we will we will go to third chapter, that is part C. This is activity, and this activity you have to perform with the help of your teachers. Now make a group of five including a leader. Now make a group of five including leader. The leader assigns roles to others from any one set. They guess who they are using suitable yes or no questions. Direct questions like am I a parrot are not allowed. Here, here we are going to perform an activity. इथे आपल्याला काय करायचे एक ज्याच्यापासून आपलं येस किंवा नो या टाईपचे एक ऍक्टिव्हिटी उत्तर येतील असे आपल्याला काही प्रश्न विचारतील आणि त्याच्यापासून आपण त्या उत्तर त्याचे आपल्याला द्यायचे आहेत. बघा, तुमच्या पुस्तकामध्ये तुम्हाला दिसत असेल, तुमच्या पुस्तकामध्ये तुम्हाला दिसत असेल Can we fly? Can we fly? आम्ही उडू शकतो काय? बघा तुमच्या पुस्तकामध्ये असेल can we fly, आम्ही उडू शकतो काय? नो. नंतर बघा, have I got long legs? Have I got long legs? Have I got long legs? मला लांब पाय मिळालेले आहेत का? Third one is is she green? ती हिरवी आहे का? No. Fourth one is does she say quack quack? Does she quack quack? Yes. Then who says quack quack? Yes, I am a duck. I am a duck, right? I am a duck, right? Okay. In this way we perform the group activity. So students, uh, we learn how to make meaningful questions from do, does, have, has. <clears throat> After that we read the four set of animals, birds, vehicles and toys. Now I am uh, giving you some home homework from home, homework. You have to write five names of birds. इथे काय करायचं तुम्हाला, इथे आता होमवर्कसाठी मी तुम्हाला काही विषय देतोय. बर्ड्स, तुम्हाला काय करायचे, पाच पक्ष्यांची नावं लिहायची. बर्ड्स, पाच पक्ष्यांची इथे नावे लिहायची आहेत. नंतर पाच, you have to write five animals, पाच प्राण्यांची नावं लिहायची आहेत. पाच व्हेकल्स, व्हेकल्स म्हणजे वाहन आहेत, तुम्हाला पाच वाहनांची सुद्धा इथे नावे लिहायची आहेत. टॉईज आणि पाच ही खेळणी आपण त्याला म्हणतो, त्यांची सुद्धा तुम्हाला इथे नावे लिहायची आहेत. अशा प्रकारे आपण अशा प्रकारे आपण आज मिनिंगफुल प्रश्न किंवा अर्थपूर्ण प्रश्न कसे तयार करायचे हे पहिल्या पार्ट ए मध्ये शिकलो. त्याच्यानंतर आपण व्हेकल्सची नावं, प्राण्यांची नावं, पक्ष्यांची नावं, फळांची नावं हे याचा पण आपण वाचलेली आहेत. आणि पार्ट सी मध्ये आपण एक ग्रुप ऍक्टिव्हिटी घेतली, how to utilize this question in the group activity. म्हणजे त्या ग्रुप ऍक्टिव्हिटीमध्ये अर्थपूर्ण प्रश्न तर कसे तयार करायचे आणि येस नो टाईपचं उत्तर कसं घ्यायचं हे आपण आता ग्रुप ऍक्टिव्हिटीमध्ये शिकलेलो आहे. So student, you have to perform activity. आता आपण जी आपण ऍक्टिव्हिटी पाहिली तशी तुम्हाला तुमच्या शिक्षकांच्या मदतीने एक ऍक्टिव्हिटी घ्यायची आहे. शिक्षकांच्या मदतीने तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी परफॉर्म करायची वर्गामध्ये आणि ती सर्वांसमोर तुम्ही प्रत्येक जितके तुमच्या वर्गामध्ये विद्यार्थी त्यांचा पाच पाचचा गट तयार करायचा आहे आणि तशी ऍक्टिव्हिटी वर्गामध्ये तुमच्या शिक्षकांच्या मदतीने तयार करायची आहे. पहिला बघा, त्याच्यामध्ये प्रश्न असतील can we fly, जसं आपण दिलेलं आहे can we fly, असे म्हणजे ज्याच्यामधून येस किंवा नो टाईप या या टाईपचे उत्तर येतील असे प्रश्न तुम्हाला तयार करायचे आहेत. समजा आता फॉर एक्झाम्पल पॅरेट, पॅरेट समजा एखादा प्रश्न आहे तर is it black? It will be answer with no. Is it green? Yes. The beak of that bird is red. Right? Yes. याचं उत्तर काय येईल? येस येईल. अशा प्रकारे तुम्हाला ते प्रश्न तयार करून ग्रुप ऍक्टिव्हिटी परफॉर्म करायची आहे. Who can tell me the names of five animals? Who can tell me the names of five animals? Bhamdan Shala. Who can tell me the names of five animals? Do you hear me? तुम्हाला ऐकू येते काय? माईक हातात घ्या, सर्व मुलांनी हातात घ्या mic. Who can tell me the names of five animals? Bhamdan शाळा. पाच प्राण्यांची नावे सांगायची मला.
Tiger,
Yes yes yes, tiger, right?
sparrow, parrot,
Yes. No. Animal. I have asked you the names of five animals. The first one was your tiger was the right answer, but sparrow is not animal, it is a bird. तुम्हाला प्राण्यांची नाव विचारलेत मी. Sparrow किंवा
doll, dog, dog,
yes, dog, dog, dog. Yes, second one is also right. Third one is cat also.
cat, cat,
Okay, right answer.
lion,
Yes, lion. Fourth.
lion, tiger, tiger,
Okay. Yes, tiger is also animal. Yes, good, good, good. Very good answer.
bull.
Yes, bus, right, bull. So thank you all of you student.